हो Prerna, welcome to private beach. काय म्हणता, ॲडव्हेंचर तर पाहिजे ना लाईफमध्ये, तेच एक्साइटमेंट आणतं. आता बघा, आणि तुम्हाला आता एक चमत्कार दाखवतो इथेच. मग नवऱ्याचं ऐकणार ना?
चला.
नमस्कार. कोणीतरी महान व्यक्तीने म्हटलंय, life is either daring adventure or it's nothing. तर तशाच प्रकारचं ॲडव्हेंचर आज आपण करणार आहोत, म्हणजे मी आणि प्रेरणा. ओके, मी केलेलं आहे, पण प्रेरणा आतापर्यंत करायला धजावत नव्हती, कारण याचा रिझन ऑब्व्हियस आहे. तर आपण आहोत कोकणातील माझ्या गावामध्ये, म्हणजे खुडसामध्ये. आणि खुडसामधून आज आपण जाणार आहोत प्रायव्हेट बीचला. तर उतरून जायचं आपल्याला, मध्ये कधी तळी वगैरे पण लागणार आहे पाण्याच्या, तर तिकडे पाणी असेल की नाही ते बघावं लागेल. आणि हा एरिया आहे, ओके, सो तो बिबट्या प्रो एरिया आहे. ओके, तो इकडे बिबट्याचा वावर आहे आणि त्याच्याशिवाय इतर जंगली प्राण्यांचा पण वावर आहे. एक चांगली गोष्ट आहे की आता हा मे महिना आहे, तर ते मे महिन्यामध्ये कसं आहे की थोडं जंगल कमी होतं. ओके, त्यामुळे ॲटलिस्ट सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका कमी आहे, कारण कसं आहे पावसाळ्यात त्यांचा धोका वाढतो. त्याच्यामुळे मी आता प्रेरणाला बोललो, आपण आता आलोच आहेत तर आज आपण हे डेअरिंग ॲडव्हेंचर करायचं. पण जरा आमचं टायमिंग चुकलेलं आहे. ओके, कारण आता आम्हाला ऑलरेडी 5:30 वाजलेले आहेत, तर आम्हाला पटापट उतरून पटापट यायचं आहे. ओके, कारण जरा लवकर निघायला पाहिजे होतं, पण कधी प्लॅननुसार झालं तर ते ॲडव्हेंचर कसं होईल. ओके, तर चला आता पटापट निघूया आपण आपल्या खुडसामधल्या प्रायव्हेट बीचला जायला. Let's go. So बघा, आपण आता इकडे आपली बुलेट पार्क केलेली आहे आणि इथून आपण चालायला सुरुवात केली आहे. आणि समोर दिसतोय तो आपला मिठबावचा समुद्रकिनारा. ओके, आणि या आता जरा पाय आपल्याला पटापट उचलावे लागणार आहेत, कारण वेळेची शॉर्टेज आहे. ओके, अंधार पडेपर्यंत आपल्याला तिथे थांबायचं नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पटापट जावं लागेल जरा. आता राईट मारा प्रेरणा, कारण आपल्याला तिकडे जायचं आहे आणि तिकडून उतरायचं आहे. ओके, तर वाट तशी मला माहिती आहे. ओके, थोडी शोधावी लागेल सुरुवातीला, बाकी तशी मळलेली वाट आहेत, कारण गुरं आता पण जातात आणि कातवणमधले बरेच लोक ना तिथे फिशिंगसाठी जातात. सो आता सध्या मी कोणाला बघितलं नाही जाताना. ओके, पण तिकडे जात असतात, कारण तिकडे खूप चांगले खेकडे वगैरे पण मिळतात आणि गरवायला पण जातात, कारण मच्छी पण चांगली मिळते. ओके, सो या आपण आता तिकडेच जाऊया. तो बघा, आता आपण आलो ते आपल्या खुडसाच्या एकदम टोकावरती, म्हणजे धारेवरती. आणि जनरली आपण ना इथे समोर उभे असतो आणि तिकडून नेहमी शूट करतो ते बघा. आणि हे जे प्रायव्हेट बीच बोलतो ना आपण, ते हे प्रायव्हेट बीच आहे. आपल्याला इथूनच उतरून जायचा रस्ता आहे. ओके, रस्ता पुढून आहे. आता मला रस्ता दिसलेला आहे. ॲक्च्युली यांनी खूप चांगली साफसफाई केलेली आहे. जे लोक पण ही प्रॉपर्टी डेव्हलप करतायत ना, म्हणजे अर्धी अर्धी प्रॉपर्टी आहे. आणि सांगण्यास आनंद वाटतो की तो प्रायव्हेट बीच पण आपल्या प्रॉपर्टीमध्ये आहे. ओके, चला या आता पुढे जाऊया. रस्ता आता दिसला आहे, कारण खूपच क्लीन करून ठेवलेला आहे त्यांनी. तो तुम्ही बघू शकता इकडे. तर आपण रस्ता शोधतोय. नाही, इथून नाही, I think पुढून आहे रस्ता. अच्छा, त्यांनी रस्ताच करून टाकला. प्रेरणा, रस्ताच केलाय. पहिल्यांदा होती इथे एक पाऊल वाट. ओके, आता त्यांनी प्रॉपर रस्ताच करून टाकलाय. हे बघ, आता तर काय टेन्शनच नाही. सो <laughs> मला असं वाटतं त्यांचा इकडे पण सेटअपचा प्लॅन असेल. ओके, सो या आता जरा इथून खाली उतरायला सुरुवात करूया. पूर्वी जुन्या व्हिडिओमध्ये मी हा प्रशस्त रस्ता होता, म्हणजे छोटासा, पहिल्यांदा एकदम छोटासा रस्ता होता, पाऊलवाट होती. तर आता प्रॉपर म्हणजे मला वाटतं JCB वगैरे आणली आहे. आणि हा बघा, असा रस्ता केलेला आहे इथे कालपर्यंत. हे बघा, त्यांनी असा, हे बघा, इथे पण रस्ता केलेला आहे आणि इथे पण त्यांनी जरा असं प्लेन केलेलं आहे असं प्रॉपर, मला वाटतं. हो, आणि अजून एक रस्ता ते घेऊन आले आहेत वरतून इथून. सो मल्टिपल रस्ते बनवले आहेत आणि आता आपल्याला जायचा रस्ता फक्त आपल्याला शोधायचा आहे. समोरच दिसतोय माझ्या आठवणीप्रमाणे, तर तेवढा एकच पॅच आहे, तो ट्रिकी आहे. सो बघा, ही अशा प्रकारची इथे डेव्हलपमेंट झालेली आहे. ओके, सो आता बघा त्यांनी बरंचसं काही साफ केलेलं आहे आणि आता ही इथे पाऊलवाट आहे. तर चला पाऊलवाटात लागली डायरेक्टली. जसं तुम्हाला म्हटलं की उन्हाळ्यात येणं तसं सेफ असतं कारण रस्ता क्लिअर असतो. हे बघा, आणि इकडे आपण PRIVATE BEACH तुम्हाला दिसायला लागला असेल आणि प्रेरणा पण शूट करते तिची रील. आणि हे बघा, आपण तिथून खाली उतरतोय आणि तुम्हाला आता एक चमत्कार दाखवतो इथेच. असं घनदाट जंगल आहे बघा इथे छानपैकी. आणि ही बघा, ही आहे इथे ही तळी, तळी नंबर 1. ओके, तर या तळीमध्ये बघा आता या क्षणी पण तुम्ही बघू शकता भरपूर पाणी आहे. आणि हे फक्त आता कोणी यूज नाही करत, त्याच्यामुळे त्याच्यावरती शेवाळ जमलेलं आहे, पण हे एकदम पिण्याजोगं पाणी आहे आणि ते भरपूर पाणी आहे. तर ती एक आनंदाची गोष्ट आहे. ते बघा, इथे कोणी प्रॉपर छोटीशी विहीर वगैरे खणली ना तरी इथे भरपूर पाणी लागू शकतं. बघा, आणि आता हा रस्ता पण उन्हाळा आहे त्यामुळे मोठा झाला आहे की त्यांनी जरा क्लीन केला आहे. ओके, मला माहिती नाही. ओके, सो बघा या आता याच्या पुढचा जो रस्ता आहे तो प्रॉपर ट्रेक आहे. हे बघा, आणि या साईडला आहे डायरेक्ट फॉल आणि असं कडेकडेने आपल्याला चालत जायचं आहे. बघा काय मस्त वाटतो ना आपला PRIVATE BEACH, एकदम शांत. हा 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 हा. आणि प्रेरणा पण आलेली आहे. सो आता या इथून आरामात चल जरा. बघा रस्ता प्रॉपर दिसतोय त्यामुळे काही टेन्शन नाही आहे तसं. पण आता कसं इकडे डाव्या हाताला जरा फॉल आहे आणि या अशीच उतरून उतरून आपण आता खाली जायचं आहे. जरा रस्ता वळणावळणाच आहे कारण ऑब्व्हियसली, कारण आपण असं खाली डायरेक्टली उतरून जाऊ शकत नाही, घसरगुंडी होईल. प्रेरणा जरा सांभाळून येतेच ना बरोबर. तसं प्रेरणाला काय एक्सपिरियन्स आहे ट्रेकिंगचा. फक्त आता आम्ही घरी कोणाला सांगितलं नाहीये की आम्ही आज इकडे खोडसामध्ये खाली उतरून येणार आहोत, कारण घरी म्हणजे आई बाप्पांनी प्रेरणाला परमिशन दिलीच नसती. शुअर शॉट मला त्यांना माहिती आहे, त्यांचा मुलाचा जरा स्क्रू ढिल्ला आहे, <laughs> सर्किट आहे तो. त्याच्यामुळे मी असे पराक्रम लहानपणापासून करत आलोय. काय म्हणता, ॲडव्हेंचर तर पाहिजे ना लाईफमध्ये, तेच एक्साइटमेंट आणतं. आता बघा असं आपण थोडं आरामात या. हा, आणि प्रेरणाने सक्सेसफुली ट्रॅव्हर्स आपला जो रिस्कीवाला होता तो कंप्लीट केलेला आहे. हे थोडं रिस्की प्रकरण होतं कारण नाहीतर खाली डायरेक्ट आहे बघा, <laughs> डायरेक्ट बीच.
डायरेक्ट बीच.
आता पुढे तसं सगळं आपण आता समुद्राच्या लेवलला यायला लागलेलो आहे, तर आता पटापट उतरूनच जायचं, फक्त आता चढताना टाकायला होणार आहे. सो बघा असं मस्तपैकी कोणाकोणाला यायला आवडेल इकडे PRIVATE BEACHला. <laughs> रस्ता तर मी तुम्हाला ऑलमोस्ट दाखवलेला आहे, तुम्ही येऊ शकता पण जरा सांभाळून या. आणि यस ऑफकोर्स मी दांडा आणलाय कारण सेफ्टीसाठी दांडा असणं आवश्यक आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी, सरपटणारा प्राणी किंवा मोठं जनावर जरी दिसलं तरी हातामध्ये काहीतरी काठी पाहिजे. तसं एवढा आम्ही आवाज करत येतोय तर मला वाटत नाही कोण फिरकेल इथे. जरा इथे आता दगड दगड आहेत, पाय घसरतो. ऑलमोस्ट आपण पोचलो. पण बघितलं उन्हाळ्यात आल्याचा फायदा झाला की नाही, पावसाळ्यात पूर्ण हिरवागार आणि घनदाट झाडी होते, त्याच्यामुळे मग भीती वाटत राहते. आता आपण उतरून खाली आलेलो पण आहोत, ऑलमोस्ट थोडंसंच अंतर बाकी आहे. आणि बघा आता या खाली आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. आणि बघा इथे तुम्ही बघितलात ना तर चांगली प्रॉपर माती आहे. हा प्रेरणा, ओके. सो इथे कॅम्पिंग करायला कोणाकोणाला आवडेल मला ते सांगा आधी. <laughs> असं एकदम जगापासून लांब निसर्गाच्या सानिध्यात.
फक्त आलात तर रात्री हाय हॅलो करायला, गुड नाईट करायला आला तर
बिबट्या येईल. येस, हा, जस्ट जोकिंग. <laughs> आणि थोडं तुम्हाला इथे ट्रॅश दिसत असेल, कचरा. तो कचरा काय इकडच्या कोणत्याही लोकल व्यक्तीने केलेला नाही हा.
समुद्राने पोटातून फेक.
येस, तसा वाला कचरा आहे. आणि आता आपण जस्ट उतरूया कुठूनही, कारण ऑलमोस्ट पोहोचलेलो होतो आपण. हे बघा, एवढा सगळा डोंगर आपण उतरून आलो. आणि जनरली आपण असतो ना ते तिथे असतो, तिथून आपण हा बीच बघत असतो नेहमी. तर आज फायनली आपण डायरेक्ट बीच वरती झालो, प्रायव्हेट बीच वरती. आणि प्रायव्हेट म्हणता म्हणता बघा, छोटा बीच नाही आहे हा, मोठा बीच आहे. म्हणजे जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमधून फोटोमधून दाखवतो प्रेरणा,
त्या नेहमी असा छोटा वाटतो, पण हा
छोटा वाटतो, मोठा बीच आहे बघा, पुढपर्यंत आहे ऍक्च्युली हा. आणि अगेन जसं बोललो, ॲज पर सातबारा, <laughs> बीच is with us. आणि आलेलो होतो आपण बीच वरती. Welcome to private beach. कसं वाटतं एकदम? हा बघा, मस्तपैकी समुद्राच्या लाटा फुटतात आणि कोण चिटपकडू पण नाहीये. म्हणजे दूरवरपर्यंत ना आता कोणी माणूस दिसत पण नसेल या बीचवर. म्हणजे या बीचच्या आपल्या आजूबाजूला मी म्हणतोय, जवळजवळ एक 10 स्क्वेअर मीटरच्या आसपासचा जो एरिया आहे ना, तर त्याच्यामध्ये कोणीच माणूस नसेल या क्षणी. सध्या मी आणि प्रेरणाच आहोत. असं वाटतं तुम्हाला आमचं हे ॲडव्हेंचर? <laughs> सो तुम्ही असे डायरेक्ट वगैरे इथे येण्याचा प्रयत्न करत होता का? मगाशी मी जोक करत होतो. ओके, सो अवॉइड it, कारण तुम्हाला ऍक्च्युली माहिती नाहीये एरिया कसा आहे आणि कुठून उतरायचं, काय उतरायचं. आता काय काय लोक डायरेक्ट इथूनच उतरायला सुरुवात करतील, ते तसं नाहीये. आता पण आपण आलो ना, ते एकदम फिरून आलो. म्हणजे तुम्हाला ही वरची झाडी दिसते बघा. ओके, या झाडीच्या असं वरतून असं आपण गोल राऊंड मारून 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 इथपर्यंत आलेलो आहोत. नाही आपल्याला तसं उतरायला तसा पण एक रस्ता पूर्वीच्या काळी होता, पण तो आता नाहीये. आणि मी इथे बऱ्याच वेळा स्टोरीज सांगतो वडिलांच्या. वडील जे बोलतात ना, तर बघा तिकडे ना एक मोठा खडक दिसतोय बघा मागे, तर तिथे आपण जाऊ. तर वडील बऱ्याच वेळा तिकडे म्हणजे पाणी वगैरे घेऊन यायचे आणि असं समुद्राच्या जवळ बसून वगैरे ना ते मस्तपैकी अभ्यास करायचे. आणि गुरं पण इकडे येतात ना खालती. एका जुना व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये गुरं पण इथे खाली वगैरे येतात. आणि जसं मला म्हटलं, कातवणमधली बरीच माणसं आहेत तिकडे फिशिंग करायला पण येतात. पण आजकाल कोण येणं झालं नाहीये. मला असं वाटतं बंद केलं आता लोकांनी पण, थोडं लांब ते येत नसतील. पण ज्यांना ज्यांना खेकडे पकडायचे असतील किंवा खडकातली बांधवशी तांबवशी वगैरे त्यांना हवी असेल ना, तर ते इथे येतात. हे बघा, प्रेरणा पण आली आहे. <laughs> सो घेऊन आलोय फायनली. प्रेरणा भरपूर वेळा ना ना नाचा पाडा लावलेला प्रेरणाने. मला मला माहिती होतं की आजच आणणं योग्य होतं, कारण आम्ही प्लॅन करतो जूनमध्ये परत एकदा गावाला येण्याचा, पण तोपर्यंत पाऊस पडलेला असणार आणि सगळं हिरवंगार होतं आणि जंगल वाढतं. मग पुन्हा एकदा जंगल वाढलं की ऑब्व्हियसली यार कोणाला पण भीती वाटणारच. आणि स्पेशली ज्याला या रस्त्या जागेबद्दलची माहिती नाही आहे तर त्याला तर भीती वाटणारच. आणि त्याच्यामुळे आई वडील भीतीवर असतील, त्यामुळे ते प्रेरणाला पाठवायला तयार नसतात. शेवटी कसं असतं, मुलाचं ठीक आहे, सुनेसाठी लोक जास्त घाबरतात, बरोबर आहे की नाही? ओके, सो हो Prerna, welcome to private beach. <laughs> हा
भारी वाटतंय. म्हणजे जसं ट्रेक करतो ना आपण, एखादा किल्ला सर, गड सर करताना जसा आनंद मिळतो.
हा हा
आता मी सह्याद्री व्यतिरिक्त अजूनही हिमाचलवाले सगळे केलेले आहेत, तर त्याच्यामुळे हे जास्त दमछाक असते आणि तिथे जो सर केल्यावर जो आनंद असतो ना, त्याच्यापेक्षा हा आनंद काहीतरी वेगळा आहे.
यस, वेगळाच आहे.
याच्यामध्ये पूर्ण उतरायचं होतं. येस, चढणार आहोत आपण नो डाऊट, पण प्रायव्हेट बीच असा छानसा असा, आणि आपण जंगलातून उतरून आलं, सो भारी वाटलं.
हा, येस, भारी वाटतं. आणि बघा ना इथे सनसेट. ओके, मध्ये ना एक ऍक्च्युली युरोपियन कपल होतं, तर ते इथे आलेलं आणि ते टेंट करून इथेच राहिलेलं सांगत होते.
राहिलं. गावातलं सांगत होते, आम्ही काही प्रत्यक्ष नाही पाहिलं पण
हा येस, पण ते राहिलेले बरेच दिवस राहिलेले. ओके, त्यांनी कुठेतरी टेंट पिच केला मध्येच. आणि त्यांनी टेंट कुठे पिच केला I think तिथे कुठेतरी त्यांनी टेंट पिच केला असेल आणि त्यांना असं एकदम सेक्लुडेड राहायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे ते पण जरा सर्किटच असतात, जरा थोडेसे ॲडव्हेंचर प्रेमी असतात. तर त्याच्यामुळे मी सर्किट हा शब्द चांगल्या अनुषंगाने वापरतो, नाही तर तुम्ही बोलाल की मी त्यांना वेडे बोलतोय. कधी कधी काय असं वेडे असणं पण आवश्यक असतं. तर तुमच्यामध्ये थोडंसं वेडे पण नसेल तर तुम्ही <laughs> आयुष्यामध्ये कशाही गोष्टीचा आनंद घेऊ शकणार नाही आणि काही अचीव पण नाही करू शकणार. बघा काय मस्त सनसेट आहे. आणि इकडे वाळू बघा ना, एकदम क्लीन सिंधुदुर्गाची सोनेरी सोनेरी वाळू. या सोनेरी वाळूचं बघा, याच्यामध्ये मस्तपैकी सूर्याचं रिफ्लेक्शन आलंय. हा असा कडा का भारी वाटतं ना. आणि ते पोहायला वगैरे जाऊ नका क्वचित आलात तरी, इथे सगळी खडकं आहेत. पोहण्यासाठी हा काय बीच उपयोगाचा नाहीये. हा बीच म्हणजे इथे तुम्ही आता थोडेफार पाय वगैरे भिजवू शकता आणि तिथपर्यंत आहे. आणि हा असाच कडेकडेने तुम्ही देवगडला पण जाऊ शकता. आणि तिथून आता तुम्ही पलीकडे गेलात ना की तुम्हाला लागणार ते कातवण गाव आणि मग कातवणच्या पुढे कुणकेश्वर आणि मग पुढे देवगड. ओके, तर पूर्वीच्या काळी आम्ही बऱ्याच वेळा चालत जायचो, म्हणजे पण डोंगराच्या वरतून वरतूनच चालत जायचो. Midbao to Katvan, Katvan to Kunkeshwar आणि कुणकेश्वर टू देवगड. वडील तर बऱ्याच वेळा जायचे नारळ वगैरे डोक्यावरती घेऊन, 50-50 नारळ. तर त्यावेळीचे दिवसच वेगळे होते, त्यांच्यासाठी ते रेग्युलर होतं. आता हे ॲडव्हेंचर झालंय कारण आता लोक येत नाही तिकडे, त्याचं एक हे रिझन आहे. बघा आता काही सिनेमॅटिक शॉट तो बघा, बरंचसं शूट झालेलं आहे आता. सो काही सिनेमॅटिक व्हिडिओ घेत होतो. आता तुम्हाला माहिती आहे नवीन आलंय मिनी ब्लॉग म्हणून नवीन आलाय. आता सगळेजण मिनी ब्लॉग बनवतात, तर आता प्रेरणाला सांगितलं तू मिनी ब्लॉग बनव, कारण मी हा अशा ब्लॉगमध्ये कम्फर्टेबल असतो, मला जरा जास्त ड्युरेशन लागतं. सो बघा काय मस्त सूर्यास्त होतोय आपल्या PRIVATE बीचवरून, भारी वाटतं. आणि या पूर्णच्या पूर्ण बीचवरती कोणीच नाही आहे. सो कोणाकोणाला असा अनुभव घ्यायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा, बघूया. तर आता जास्त वेळ थांबत नाही कारण आता आपल्याला ही खडी चढाई करायची आहे आणि वरती पण जायचं आहे. आता आपण एकदम सूर्य जरी थोडासा वरती दिसत असला, सनसेट होतोय, तरी तो पटापट खाली जाणार आणि इथे काळोख बराबर होणार. त्याच्यामुळे आता चढायला सुरुवात करूया प्रेरणा. येस, चला क्लाइंब करायला सुरुवात करूया. आता जरा परत रस्ता आपल्याला जरा शोधावा लागेल वरती चढताना. तसं तिकडे पाऊलवाट तर दिसतंय छोटे छोटे, तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला जायचं. ते बघा वरती दिसतंय बघा तिथे, तर तिथपर्यंत पोहोचलं की ठीक आहे. तर या चढायला सुरुवात करूया. पण हा एक वेगळाच अनुभव आहे, एकदम असं PRIVATE बीचवरती येणं आणि ते टाइम व्यतीत करणं, हा सुंदरच अनुभव. काय म्हणता? तर चला चढायला सुरुवात करूया. बघा सनसेट का भारी वाटतं बघा इथून. हा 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 आणि आपलं बीच, आणि त्याच्याशिवाय इथून वरती चढणं म्हणजे जरा कन्फ्युजिंगच आहे ना प्रेरणा.
हो.
ओके, तुम्हाला जरा लक्षात ठेवायचं की फक्त हा दगड अच्छा इथून वरतून रस्ता आहे असा, आणि हे मळलेले पायवाट आहे, म्हणजे गुरांचं शेण पडलेलं असतं. हे बघा, उगाच पायवाट चुकवू नका, कारण काही काही रस्ते कातवणला पण जातात ना, त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं. आपल्याला इथे जायचं आहे. हो, परत एकदा चढायला सुरुवात केली आपण. आणि आता ॲक्च्युली तसं काय खूप जास्त डिफिकल्ट नाही आहे. बघा आपला ट्रॅव्हर्स आला आहे, तो थोडा ट्रेकी होता पण आलो होतो आपण पलीकडे. हे सांभाळून चढताना काय वाटत नाही, चढताना जरा घसरण्याची शक्यता असते ना पाय. पटापट आलो पण वरती. आणि हे थोडं ते जंगल आहे आणि ते पाणी आहे भरपूर, त्याच्यामुळे तिकडे एक तळी आहे आणि तिकडे बघा दुसरं एक ग्रीन ग्रीन आहे ना, तिकडे एक तळी आहे. हो या परत एकदा आपल्या तळीजवळ आलेलो आहोत. त्यावर जरा आवाजच केला बरा, कुठचं काय जनावर असेल तर त्या आवाजाने पळून जाईल. पावसाळ्यात इथे मस्त हिरवगार पाणी होतं. पण पावसाळ्यात एकदा आलेलीस ना तू इथे?
हो आलेलो
इथपर्यंत आलेलो आपण, आठवतं चला.
आणि घाबरून वर पळाले होते मी.
हा, कारण इकडे बघा ना असं घनदाट जंगल होतं.
घनदाट जंगल होतं.
हां, तर त्याच्यामुळे थोडी भीती वाटते.
आता तरी थोडा उजेड दिसतोय तुम्हाला, पण अदरवाईज डेन्स फॉरेस्ट होतं.
हां हां, उन्हाळ्यामुळे ते. आणि आता तर बघा, हे बघा इकडे मैलाचा दगड वगैरे आहे, म्हणजे मोजणीचा दगड असं म्हणू शकतो. आणि असा हा रस्ता आहे. आणि बस एवढाच पॅच राहिला आता जंगलाचा. एवढा झाला की तुम्ही याच्या पुढचा रस्ता तर बघितलाच असेल, कालपर्यंतच आणला आहे डायरेक्ट. सो पहिल्यांदा ॲक्च्युली हे बघा आपण आलो, पण हे जे कुणगे होते ना खालचे, तर तिथे आजोबा शेती करायचे, म्हणजे माझे सख्खे आजोबा पण आणि चुलत आजोबा पण. ओके, पण पोर्शन पहिल्यांदा शेतीचे कुणगे होते. आता त्यांनी डायरेक्ट इथेपर्यंत असा रस्ता आणलेला आहे. आणि हे बघा प्रणव, कसा होता एक्सपिरियन्स?
भारी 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 मस्त होतं.
हां हां ना, वर्थ होतं ना?
येस वर
ओके, मग नवऱ्याचं ऐकणार ना?
चला, ऐकू येत नाहीये, हवेचा आवाज खूप आहे.
<laughs> आणि आपण सनसेटच्या आधीच योग्य वेळी एकदम बरोबर पोचलेलो होतो वरती. का भारी सनसेट वाटतोय बघा. तर आता आपण जरा जाऊया वरती आणि तिथे रिलॅक्स करूया मस्तपैकी. आता इथून तर पुढे रस्ताच जायला. तो फायनली आपण आता कोडा स्टॉपला आलेलो आहोत आणि सनसेट तुम्ही बघू शकता. आणि this was a new update, मला पण माहिती नव्हता हा रस्ता वगैरे झाला आहे ते. पण बघा सनसेट तर भारीच वाटतोय ना. सो बघा मस्त आम्ही घामाने भिजलेलो आहोत, पण एक वेगळाच एक्सपिरियन्स घेऊन आलेलो आहोत. असं पण कधी तू PRIVATE बीचला अशी चालून गेलीस, उतरून गेलीस नाही ना? सो प्रेरणाचा पण हा PRIVATE बीचचा पहिल्यांदा अनुभव होता. आणि त्याच्याशिवाय जेव्हा मी बाईकवरून हा ब्लॉग स्टार्ट केला, बाईकवरून उतरल्यावर, तेव्हा मी प्रेरणाला एक स्टेटमेंट मारलेलं. ओके, प्रेरणाला बोललो की जर प्रेरणा तुला आता इकडे एकदा घेऊन गेलो तर तू बोलणार आपण परत परत जाऊया. तर परत परत जायची इच्छा आहे प्रेरणा? येस. ओके, आता जागा तशी आहे आणि बीच, आणि आता तर कसं बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे. ओके, सेफ वाटतंय. आणि त्याच्यामुळे बघूया, प्रेरणा पण येणार आहे US वरून, तेव्हा प्रेरणाला पण घेऊन जाऊ आपण. आणि बच्चू कंपनीला पण बघूया, अजून काही नक्की नाही, let's see Pranesh याला वगैरे पण. सो तुम्हाला एक्सपिरियन्स कसा वाटला आणि असा एक्सपिरियन्स तुम्ही घेतला आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.